अशी गावरान मस्ती.
काय रे प्रेम, का ते सरपंच लयच हवी थोडी आणते तर लयच.
हा? मारणारच ना.
अहो, हवेत उड्या मारावा नाही का? का नाही उड्या मारावा त्यांनी हवेत? पैसा आहे तेवढा.
ठेवायला जागा नाही ठेवायला.
आता 4-5 वर्षापूर्वी नाही काही इलेक्शन लढायचे अवघड होते, आमच्याकडून उसने घेत होते.
हा. पण आता तसं नाही ना, आता कंडिशन बदलली आहे, पैसावर पैसा.
फॅक्टरी लय जोरात चालली म्हणते ती फारसांची राजमान्य.
हा, मी पण असंच ऐकलंय चांगल्यापैकी, चांगलीच चालू आहे.
चांगले म्हणजे चांगलं नुसतं असं गाड्याच्या गाड्यात माल भरून जाते नुसते, नोटा मोजायचं मशीन सुद्धा घेतलंय.
हा.
अहो, घरात ठेवू नका, फॅक्टरीत ठेवू नका, बँकेत ठेवू नका, लॉकर मध्ये ठेवू नका. अहो, जिथे नाही तिथे सगळीकडे नुसते पैसे न पैसे न दागिने डॉक्युमेंटच येत.
पण मला काय म्हणायचं, लय लोकांच्या याच्या फारसांच्या कंपनीत एवढा खरंच पैसा आहे का ते फारसांच्या कंपनीत?
बघा आता असणार आहे.
का वेगळं काय चालू आहे वय?
गावात यांनी बिंगो बिंगो चालू केलं काय?
हा, काळं पिवळं तेन काय कुठं,
हा
बिंगो.
हा
चेअरमन, मी तर म्हणतो यांच्या नावावरती आहे ना एक दोन ते वाईन शॉप विन शॉप आहेत का काय बघा.
ते चेक करावं लागणार आहे मला.
म्हणजे परमिट बा रूम बिअर बार म्हणतो काय?
अरे
ते तर असतं ना गावात आहे ना, एखादं हॉटेल यांच्या नावावर दुसऱ्याच्या नावावर असतं, चालवणार हे असतील.
तुला एक पटतं का, व्हाईट मनीने एवढ्या लवकर माणूस वर जात नाही,
नाही जा.
नाहीच नाहीच नाहीच.
जात नाही. हो, जातो एक दोन पिढ्या, इथं 5 वर्षात एवढी प्रगती, नक्कीच काहीतरी काळा बाजार आहे.
अहो, कष्ट करणारे आपण काय बघत नाही का?
एखादा वाईन शॉप, मग
डाबा घेऊन यामध्ये जाणारे आहेत.
हा.
कडीचा डबा घेऊन.
हा, किती तर लोक कष्ट करणारे आहेत, सायकलवर जातात, अजून
मला बर का.
मला काय वाटतं माहितीये का, हे शासनाची फसवणूक करीत असतील, कुठेतरी टॅक्स वाचवीत असतील, कुठं सगळा काळा बाजार करीत,
वरती आले नाही.
म्हणजे सरळ सरळ लिगल दाखवून इनलिगल काम चाललंय खालून, है ना?
म्हणूनच एवढे हे. एकदम बरोबर आहे, असाच कारभार आहे काहीतरी, याशिवाय होऊच शकत नाही एवढं होऊ
बरोबर का? नाहीच होऊ शकत.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
हा नमस्ते नमस्ते.
तिथं किरण बेरेट सर कुठे राहतात?
का बरं त्यांच्याकडे काय काम पडलं तुमचं?
तुम्ही कोण हो?
Income tax officer.
हा,
इन्कम टॅक्स ऑफिस मधून आले तुम्ही?
हो.
बसा बस बस का.
होणारच होत हे. इन्कम टॅक्स ऑफिसर ऑफिस मधून आले म्हणजे इन्कम टॅक्सची रेड पडणारच होती. मी वाटच बघत होतो.
100%.
नाही नाही, ऐकून घ्या ना. अहो तसं नाहीये.
अहो तसंच आहे, तुम्हाला माहित नाही. आजवर इन्कम टॅक्सची माणसं आमच्या घरी का नाही आले?
बघा.
आपला सगळा व्हाईट मनी, म्हशीचा व्यापार,
हा,
नाही नाही, मला त्यांचं फक्त घर दाखवा नाही का.
डाळिंबाचा. तुम्हाला घर बीर, तुम्हाला घर काय, त्यांचे बँकेचे लॉकर दाखवतो, कुठं पैसा ठेवलाय तो दाखवतो, पण माणूस सुटला नाही पाहिजे.
फॅक्टरी फॅक्टरी फॅक्टरी.
फॅक्टरी दाखवतो, उकरून दाखवतो, आपलं जेसीबी घेऊन जा, जिथं
हा हा,
नाही, मला त्यांना भेटवा.
उकंडा बिकंडा काय घरदार सगळं उकरायचं.
सगळं सगळं
यांना तू फक्त घरी घेऊन जा कामल्या, मी मागून आपलं जेसीबीच घेऊन येतो.
लगेच.
तुम्ही साहेब फक्त म्हणा हे उकरा, आम्ही घर सगळं उकरीत होतो
लावलाच.
नाही नाही, असं काय नाही, मला फक्त भेट घालून द्या.
का तू. हा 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 भेट नाही, ते आलं ध्यानात आमच्या. आम्ही जेसीबीच घेऊन आलो. तू होय पुढे.
तुम्हाला दाखवतो घर पटक्यान.
चला दाखवा.
हा करा चालू गाडी. चला.
नीट बसा.
आता कसं झालं, सरपंचाला म्हणा तुम्ही आता इन्कम टॅक्स वाचून दाखवा.
तावडीत सापडा.
<laughs> अख्खं घर उकरून टाकू आता.
उकरून कार्यक्रम करू चांगलाच आता.
हा. कार्यक्रम पुढे दागिने बिगिने, FD, SIP, mutual fund सगळंच बाहेर काढतो.
हा
चल पाट्या बघायला.
हे सविता कुठं चालली?
काही नाही, काम करते, दिसत नाही का?
ते काम कर नंतर. तुझ्यासाठी ना एकदम आनंदाची बातमी.
कसली?
तुला गावची सरपंच व्हायचं का?
माझी लहानपणापासून इच्छा आहे आमदार, खासदार, सरपंच जे भेटेन ते होईन मी.
आधी सरपंच व्हायचं, मग झेडपी सदस्य, मग आमदार, मग खासदार.
बर चालतंय की.
आता आपल्या गावचे सरपंच आहेत ना, त्यांचं काही खरं नाही.
हा, का बर?
ते पदात एकदा पद उतार झाले की तू सरपंच म्हणून आपण तुला निवडून देऊ.
हा, काय सांगतोय खरं?
हा मग खोटं बोलायचं सवयच नाही आपल्याला.
चालतंय ना, मी लगेच एका पायावर उभा आहे.
सरपंच आहे सरपंच, त्यांच्या घरी याची इन्कम टॅक्सची धाड पडली.
हा, कस काय?
हे असे नोटाचे गठ्ठेचे गठ्ठे सापडले, बेहिशोबी पैसा, बेहिशोबी सोनं नाणं.
अरे बापरे, हे वाटत नव्हतं सरपंचाकडे बघून असा माणूस आहे.
हा ना, मला पण तसंच वाटत होतं.
हा ना, काय आपण म्हणतो सरपंच चांगला चांगला, सरपंच घेतोय लोकांचे पैसा.
मी संत समजत होतो, पण ते जंत निघाला. आता काय करणार आपण?
खरंय बाबा, जाऊ दे, मला सरपंच व्हायला जमन ना.
तू सरपंचकीची तयारी कर, तू बिंदास पुढं राहा, मी तुझ्या माग आहे.
हा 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 चालतंय.
येऊ का?
बर बर ये.
ते काय करत होते ते कर.
हा हा. अरे सॅम, थांब थांब, कुठे चालला?
फाट्यावर ती रिक्षा लावली ना तिथं भरायला.
कशाला? अच्छा, तुला माहिती का काय झालं?
काय?
ते सरपंच नाही का आपले, त्यांच्या गावात त्यांच्या घरात रेड पडली ना.
हा, रेड पडली?
हा, ते म्हणतात इन्कम टॅक्सची वगैरे काय म्हणत होता बाबा.
कसली? इन्कम टॅक्सची रेड
हा,
तिथं पडणारच होती.
जाऊ दे, तुला एक खुश खबर सांगायची.
काय?
आता सरपंच माझ्याच हातात आहे, आता सरपंच पदी मीच, माझीच निवड.
हा ना? अरे वा वा वा, मग मी बी उपसरपंच.
तू काय करशील?
काय करशील म्हणजे? मी तुझ्यासोबत काम करीन.
काय काम करशील पण?
तुझ्या पॅनल कडून काम करणार. तू सरपंच, मी उपसरपंच. पुढे गेलं का तू झेडपीच्या सभापती, मी सदस्य. पुढे तू आमदार, मी खासदार.
हा
अरे मग काय मज्जाच मज्जा.
हा,
हा,
बरंय, चांगलंय. आपण दोघांचा पॅनल तयार झाला का मग टेन्शनच नाही बाबा.
अजिबातच नाही.
हा ते आहे, जाऊ दे मग, करून टाकू फिक्स. चल मग, त्या लागायचं का तयारीला?
चल, तयारीलाच लागायचंय. चल, कुठं जायचं होतं?
गावात निघाले पण आता आणि तिकडे जायचं होतं, चल गावात.
मग बघू, जायचंय फाट्यावर. चालेल ना.
मला आता सरपंचाची नुसती मजा आली असेल, मजा.
हा, मी म्हणतो चेअरमन पिंजरा पण आला बस, आला असेल राव.
हा. पिंजरा सरपंच काय साधा सुद्धा मनुष्य का?
अरे कमीत कमी 20-25 जणांचा ताप असन.
सरपंचाला गाडीत घालून यायला
आता हातकडे बिटकडे घातला असते.
आणि पोलिसाच्या गाड्यांचे वाय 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 वाय.
ते नाही, हे गावची चावडी आहे आणि त्याच्या शेजारीच ना तलाठी ऑफिस आहे. चांगलं गाव आहे तुमचं.
हा.
अरे सरपंच.
हो.
होय कामले.
हा.
अरे गाडी कस काय दिसणार इथं? पोलीस दिसना, पिंजरा दिसना, हात बेडे बी दिसना. काय भानगड सरपंच?
काहीच नाही.
झाले काय मला कळू द्या जरा तुम्ही.
अहो, मॅनेज बिनेज केलं काय नाही?
इन्कम टॅक्सचे माणसं चालते ना तुमच्याकडे?
हा आले होते ना, हे काय.
तुम्हाला सापडलं का नाही काही? का झाले मॅनेज तुम्ही बी? अँटी करप्शनची रेड यांच्यावर टाकावं लागणार, यांना धरून द्यावं लागणार आहे.
हा, इन्क्वायरीच बसवायला लागणार आहे.
तुम्हाला नसलं सापडत तर आम्हाला विचारा ना, आम्ही जेसीबी खोदू जेसीबी आणून खोदू खोदू तुम्हाला काढून देतो पुरावा बिरावा सगळा. मला काय वाटतंय, तुम्ही बोलूच नका सरपंच. प्रेम आहे कामल्या, उगाच टाइमपास केलाय आपण, मॅनेज झालेले दिसते सगळे.
नाही तर काय. हा.
चला दुसरा साहेब आणू एखादा.
अहो चेअरमन, जाता जाता ऐकून तरी घ्या माझ.
काय ऐकायचंय तुमचं?
अहो हे आमचे पाहुणे आहेत.
तुमचे पाहुणे आहेत हं?
मग हे पहिल्यांदा गावात आले म्हणून त्यांना रस्ता इचारित इचारित आले ते. ते काही इन्कम टॅक्स मध्ये कामाला आहेत फक्त, पण आमचे पाहुणे आहेत, ते काही रेडीमेड घेऊन नाही आले.
ह्या ज्याला डाव फेर याला आपल्याला वाटलं एखादी गुड न्यूज भेटन. बरं बरं असू द्या पाहुणे, जाऊ द्या चहा प्यायला नंतर आमच्या घरी.
गोळच झाला.
आमच्या आहे ना या चेअरमनचं काय मत असं आहे बरं का. मित्रांनो, पाहिला ना कसा गोंधळ उडाला. एखाद्याच्या मनात जर एखाद्याविषयी खूप भावना असेल ना तर मेंदू कसा त्या दृष्टीने काम करत असतो. चला जाऊ द्या, तुमचं तर मनोरंजन झालं ना. चला धन्यवाद. चला साहेब. चला.